नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली विभाग शिक्षण संघ कोडोली तसेच कोडोली हायस्कूल व बाई शंकर तुकाराम पाटील अप्पा ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे उपाध्यक्ष, शंकरप्पा सेवा सोसायटी कोडोलीचे चेअरमन तसेच राणेसाहेब कट्टर समर्थक माननीय अजिंक्य अशोकराव पाटील भैया यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
श्री ज्योतिबा श्रावण षष्ठी यात्रेला सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात आज ज्योतिबा डोंगरावर श्रावण शुद्ध षष्ठी यात्रेला प्रारंभ झाला. आज रात्रभर ज्योतिबा मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले राहणार असून उद्या पहाटे सहा वाजता धुपारती सोहळ्याने या यात्रेची सांगता होणार आहे. यात्रेनिमित्त ज्योतिबा देवाची सिंहासन रूढ सरदारी रूपात बैठी पूजा तर चोपडाई देवीची अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. ज्योतिबा डोंगराची चैत्र यात्रेनंतर दुसरी मोठी यात्रा म्हणजे श्रावण षष्टीची यात्रा. श्रावण शुद्ध षष्टीला चरपटांबेने रत्नसुराचा वध केला. त्या समयी राक्षसाच्या रक्ताने देवीच्या अंगाचा दाह झाला. तो शांत करण्यासाठी केदारनाथांसह सर्व देवांनी लिंबू, दुर्वा, बेल पूजा केली. तेव्हापासून आज तागायत श्रावण शुद्ध षष्टीला रात्रभर जागरण करून आई चोपडाई देवीची लिंबू, दुर्वा, बेल फुलांची विशेष पूजा बांधण्यात येते. यावेळी ज्याप्रमाणे लिंबूने देवीच्या अंगाचा दाह शांत झाला, तसा भाविक भक्तांच्या जीवनातील त्रिविधी ताप शांत व्हावेत म्हणून भक्त याच यात्रेला भक्तांना लिंबूयुक्त श्रीफळाचा प्रसाद पुजारी देत असल्याचे चोपडाई देवीचे पुजारी यांनी सांगितले. श्रावण षष्ठी यात्रेला भक्तांनी ज्योतिबा डोंगरावर गर्दी केली असून मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुले राहणार आहे. यात्रेनिमित्त ज्योतिबा देवाची सिंहासनरूढ सरदारी रूपात बैठी पूजा तर चोपडाई देवीची अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. भाविक षष्टीचा उपवास करून चोपडाई देवीला पोशाख अर्पण करतात. मुंबई, पुणे, सातारा, कराड, सांगली, कोल्हापुरातून हजारो भाविक ज्योतिबा डोंगरावर आले आहेत. धुपारती उद्या सकाळी सहा वाजता मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडेल आणि धुपारती सोहळ्याने श्रावण षष्ठी यात्रेची सांगता होणार आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.